दीपक मधुकर त्रिभुवन, महसूल सहाय्यक, RDC विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर व विनोद गोंडूराव खिल्लोरकर, निवासी उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर यांना 5 लाख रुपयाची लाच रक्कम स्वीकारताना पकडण्यात आले असून छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केले आहे. यातील तक्रारदार व त्यांचे पार्टनर यांना मौजे तिसगाव, छत्रपती संभाजीनगर येथील गट नंबर 225/5 मध्ये 6 एकर 16 गुंठे ही वर्ग 2ची जमीन शासनाच्या परवानगीने सर्व नियमानुसार रजिस्ट्री खरेदी खत करून सन 2023मध्ये विकत घेतलेली आहे. सदर जमीन वर्ग 2मधून वर्ग 1मध्ये करण्यासाठी शासनास पुन्हा नियमानुसार चलन वाढवायचे असल्याने त्यासाठी लागणारे चलन जनरेट करून देण्यासाठी विनोद किल्लोरकर यांनी तक्रारदार व त्यांचे पार्टनर यांच्याकडून 18 लाख रुपयाची लाचेची मागणी केली होती व दीपक त्रिभुवन यांनी साहेबांशी बोलून तडजोड करून काही कमी होईल का याबाबत बोलणे करू व दिनांक 26/5/2025 रोजी दीपक त्रिभुवन व विनोद खिल्लोरकर यांनी तक्रारदार यांच्याकडे ठरल्याप्रमाणे लाचेची रक्कम 18 लाख मागणी करून त्यापैकी 5 लाख रुपये पहिल्यांदा व फाईल कंप्लीट झाल्यानंतर बाकी राहिलेली लाचेची रक्कम सांगितली असल्याने दिनांक 27/5/2025 रोजी दीपक त्रिभुवन यांनी तक्रारदार यांच्याकडून जिल्हाधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर समोर रोडवर 5 लाख रुपये लाच रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले आहे. म्हणून दीपक त्रिभुवन व विनोद खिल्लोरकर यांच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988चे कलम 7, 7अ, 12प्रमाणे सिटी चौक पोलीस स्टेशन, छत्रपती संभाजीनगर शहर या ठिकाणी गुन्हा दाखल झाला असून त्यांना 5 दिवस PCR देण्यात आला आहे.